Bermuda Triangle अमेरिकेच्या आग्नेय दिशेला अटलांटिक महासागरात असलेलं हे एक गूढ स्थान. मियामी, सॅन जुआन आणि बर्म्युडा ही तीन द्वीपे या त्रिकोणाचे तीन कोन. असं असलं तरी बर्म्युडा याच नावाने या जागेला ओळखतात. Bermuda Triangle हे जगातील लोकांसाठी एक कुतूहल बनून राहिले आहे, ते म्हणजे त्या स्थानात होणाऱ्या घटनांमुळे. या स्थानात आल्यावर जहाजे आणि विमाने आश्चर्यरित्या गायब होतात. मग कितीही शोध घेतला तरी जहाजे परत मिळत नाहीत. फ्लोरिडा आणि प्युअर्टो रिकोच्या दक्षिणेकडे जहाजे गायब होण्याचे प्रकार अधिक घडत असत. याची उकल करण्याचा प्रयत्न अनेक राष्ट्रांनी केला, पण जहाजे गायब का होतात याचे उत्तर अजूनही मिळाले नाहीये. एक हजारहून जास्त जहाजे आणि विमाने गेल्या पाचशे वर्षात या त्रिकोण क्षेत्रात लुप्त झाली आहेत. हा प्रकार म्हणता म्हणता अख्ख्या जगाला माहीत पडला. जागेवर बसून चकाट्या पेटणाऱ्यांनी आपले तर्क जोडून अनेक अफवा पसरवायला सुरुवात केली. कोणी म्हणे या जागेवर भूत आहे, कोणी म्हणे विशाल ऑक्टोपस जो जहाजे बुडवत आहे. विसाव्या शतकात विमाने सुद्धा गायब व्हायला लागली. त्यातच विसाव्या शतकात एलियन्स आणि उडत्या तबकड्यांची प्रकरणे समोर आली. त्यातच भर म्हणून aliens on earth, earth is in danger असे न्यूज चॅनल्स टाईप बातम्या पसरवणारी वृत्तपत्रे तेव्हाही होतीच. जहाजे आणि विमाने गायब होण्यामागे मानवी हस्तक्षेप नव्हता, यांत्रिक बिघाड असण्याची शक्यताही नव्हती. विमाने आणि जहाजे गायब होत तेव्हा वातावरणात कोणताही बिघाड नसे. कोलंबसने या प्रदेशावरून जाताना केलेल्या नोंदीत तो लिहितो, मी आणि माझ्या साथीदारांनी या प्रदेशात विजांचे अनोखे खेळ बघितले. या प्रदेशात मला आगीचे लोळही दिसले, जे की अन्य समुद्रात मला कुठेच आढळून आले नाहीत. विमानचालक परिस्थितीत बिघाड झाला की संदेश पाठवत. अशाच एका वैमानिकाने रेडिओवर विमान गायब होण्याआधी संदेश दिला तो असा, आम्हाला कळत नाहीये की आम्ही कुठे येऊन पोहोचलो आहोत. पाणी हिरव्या रंगाचं आढळून येत आहे. यंत्रणेत बिघाड होत चालला आहे.
अशाच एका अधिकाऱ्याने पाठवलेल्या संदेशाने तर या प्रकरणाची दिशाच बदलून टाकली. त्याने एक संदेश पाठवला की विमान कोणत्या तरी दुसऱ्या ग्रहावर पोचले आहे. एकाएकी संपर्क तुटून जहाजे व विमाने गायब झाल्याची अनेक उदाहरणे आहेत. त्यातलं पहिलं उदाहरण म्हणजे फ्लाईट नाईन्टीन. अमेरिकेच्या फ्लोरिडा या नवीन विमानतळावरून रुटीन ट्रेनिंग सेशनसाठी उड्डाण केले. डिसेंबर एकोणीसशे पंचेचाळीसला दुपारी उड्डाण केलेल्या विमानाचा अचानक संपर्क तुटला आणि हे विमान गायब झाले. एकाएकी संपर्क तुटलेल्या या विमानाची खूप वेळ वाट बघूनही परत येण्याची चिन्ह दिसत नाही म्हटल्यावर दोन विमाने त्यांच्या शोधार्थ पाठवली. दोन्ही विमाने आणि फ्लोरिडा बेस एकमेकांच्या संपर्कात होती, पण अचानक एका विमानाचा संपर्क तुटला आणि हे विमानसुद्धा बर्म्युडा त्रिकोणाच्या भक्षी पडले. विमानात इंधन खूप होते, त्यामुळे इंधन संपून विमान कोसळण्याची शक्यता कमीच होती. संपर्क तुटताना पायलटने दिलेल्या माहितीनुसार त्यावेळी अचानक इंजिन बंद चालू होत असल्याचं त्याने रेडिओवर कळवलं होतं आणि थोड्याच वेळात विमानाचा संपर्क तुटला. या दुर्घटनेत त्या विमानावर असलेले चौदा जणही गायब झाले. फ्लाईट डी सी थ्री हे विमान फ्लोरिडाच्या दक्षिणेकडे फक्त पन्नास मैल दूर असताना रहस्यमयरित्या गायब झाले. C fifty four Sky Master या विमानाचा किस्सा अजून वेगळा आहे. स्काय मास्टर हे लडाखू विमान. याची यंत्रणा अद्ययावत होती. Bermuda Triangle मध्ये पोहोचताच त्याने बेसला संदेश पाठवला. त्रिकोणात प्रवेश करता क्षणी विजांचा कडकडाट आणि वादळी परिस्थिती दिसत आहे. या ठिकाणी अचानक वातावरणात बदल दिसून येत आहे. त्रिकोणाच्या बाहेर वातावरण सौम्य आहे आणि त्रिकोणाच्या या भागात वादळी परिस्थिती. हा संदेश पाठवत असतानाच एकाएकी संपर्क तुटला. The U S S Cyclops March एकोणीसशे अठरामध्ये ही बोट बॅल्टिमोर इथून निघाली. मॅरीलँड, व्हर्जिनिया करत तिचा प्रवास चालू होता. एका गस्त घालणाऱ्या जहाजानं व्हर्जिनिया येथे ती दिसल्याचं कळवलं होतं. पण Bermuda Triangle आल्यावर ही बोट या त्रिकोणाची शिकार झाली. काही लोकांच्या मते ही बोट कुवतीपेक्षा जास्त सामान बाळगून होती. वादळात सापडल्यावर तिची एवढ्या वजनासह बुडण्याची शक्यता जास्तच होती, पण वादळी परिस्थिती तर त्यासमयी रडारवर दिसतही नव्हती. Bermuda Triangle मध्ये जहाजेही वेगवेगळ्या स्थितीत हरवली होती. एकाच वातावरणात आणि एकाच प्रकारे हरवली गेल्याने ती आढळून आली नाहीत. त्यामुळे एकच गोष्ट यामागे असू शकते असा दावा करता येत नाही.
या Bermuda Triangle चा सोक्षमोक्ष लावायचे अनेकांनी ठरवले. त्यांनी या गोष्टींची उकल करणाऱ्या काही थिअरी सांगितल्या. त्यातली एक थिअरी अशी सांगते की समुद्रतळाशी प्रचंड प्रमाणात असलेला मिथेन गॅस पाण्याची घनता कमी करतो. त्यामुळे मोठमोठाली जहाजेसुद्धा प्रचंड दगडासारखी समुद्रतळाशी पोहोचतात. हा गॅस सतत पाण्याबाहेर व पृष्ठभागावर येत असतो. पृष्ठभागावर आल्यावर हा काही अंतरावर जाऊन हवेत विरतो. या भागात जेव्हा विमाने पोहोचतात तेव्हा हाच मिथेन गॅस समुद्रावर उडणारी विमाने पेट घेऊन उद्ध्वस्त होतात. इलेक्ट्रॉनिक फॉग या क्षेत्रात चुंबकीय बल मोठ्या प्रमाणावर आहे. त्यामुळे विद्युत ढग जे या प्रदेशात आल्यावर जहाजाला आणि विमानाला घेरून टाकतात. त्यामुळे उपकरणे अचानक बंद पडतात. त्यामुळे विमाने व जहाजे बंद पडून गायब होतात. काही लोकांनी यामागे परग्रहावरील शक्ती असण्याची शक्यता सुद्धा वर्तवली आहे. यामागे अनेक तर्कवितर्क लावले जात आहेत, पण सत्य अजूनही उलगडू शकले नाहीये. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.